नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
खेड नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापत असताना मोठ्या घडामोडी मात्र पाहायला मिळत आहेत. शहरातील प्रभाग क्रमांक पाच ब च्या उमेदवार सुनीता सागर खालकर या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या अधिकृत उमेदवार असून निवडणूक रिंगणात उतरल्या होत्या. मात्र गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या विकास कामांना प्रभावित होऊन आपण त्यांनी आपला उमेदवारी अर्ज माघार घेत शिवसेना पक्षाला स्वइच्छेने जाहीर पाठिंबा दर्शवला असून त्यांनी तसे प्रतिज्ञापत्र देखील सादर केले. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष बाळाराम बाळू खेडेकर यांच्या होम ग्राउंडवरील आणि त्यांच्याच प्रभागात प्रभागातील उमेदवार सुनीता खालकर यांनी शिवसेना पक्षाचे उमेदवाराला अधिकृत पाठिंबा देत आपण या निवडणुकीतून माघार घेत असल्याचं जाहीर केले. खेड शहरात होणारी विकास कामे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या कामावर प्रभावित होऊन त्यांनी हा निर्णय घेतल्याचं स्पष्ट केलं आहे.
मी सौ सुनीता सागर खालकर उबाठा या गटाचे उमेदवारीचा अर्ज प्रभाग क्रमांक पाच ब मधून दाखल केला होता. मी योगेश दादा यांच्या खेड शहराचा विकास या कामावर प्रेरित होऊन माझे उमेदवारीचे अर्ज मागे घेत आहे. माझा पूर्ण पाठिंबा शिवसेना शिंदे गट या उमेदवारांना राहील.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.